कलियुगाचा एकनाथ पार्ट दोन म्हणजेच भाग दोन. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र unknown writer unknown writer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, पहिल्या भागात आपण बघितलं की एकनाथांच्या वडिलांचा म्हणजेच समाधान पाटलांचा मृत्यू झाला. एकनाथ त्यामध्ये संपूर्ण खचून गेला. या दुःखामध्ये पाठीशी असणारी पत्नी खंबीरपणे पाठीमागे उभी राहिली आणि सर्व संकटांना पेलून धरण्याची ताकद तिने एकनाथाला दिली. परिस्थिती डबघाईला आलेली होती. कार्य कसे करावे हे पण समजत नव्हते. पैसा पाणी कसा जोडावा ह्याचा प्रश्न एकनाथापुढे होता. भलेही तीन मुलं होते, परंतु ज्यामध्ये आई वडील राहतात त्यालाच त्यांचं कार्य करावं असते असं ग्रामीण भागात पद्धत आहे आणि त्यानुसार हे कार्य एकनाथाला पार पाडणे गरजेचं होतं. पत्नीची पोत गहाण ठेवून पैसे आणण्यात आले आणि संपूर्ण कार्य केल्या गेले. ज्या समाधान पाटलाला नंतर नंतर खरा एकनाथ समजून आला, परंतु हातचं सगळं गेलं होतं. त्यांना वाटत होतं की वारंवार एकनाथाला कसं वरती आणावं, कसं त्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करावं, परंतु ते काहीच करू शकले नाही. अशी बेताची परिस्थिती निर्माण झाली आणि त्यातच ते निर्वातले म्हणजेच वारले. तो काळ होता नागपंचमीचा, पावसाळ्याचे ते दिवस. एकनाथाची शेती पण संपूर्णपणे पडीक झाली होती. कसंबसं उत्पन्न होईल असं वाटत होतं, परंतु वडिलांचे आशीर्वाद की काय म्हणावं, शेतीतही चांगल्या प्रकारे पीक झालं, भावही चांगला सापडला. त्यामुळे थोडीशी आर्थिक चणचण जी निर्माण झाली होती ती ढाळण्यास मदत झाली, म्हणजे चांगली होण्यास मदत झाली. हळूहळू संसार सुरळीत होऊ लागला. तरीही संकटे काही पाठ सोडण्यास तयार नव्हती. वडील निर्वातले, वडील गेले. त्यानंतर वर्षा दीड वर्षातच आईला पॅरालिसिसचा झटका आला. त्यात तिचा उजवा हात आणि डावा पाय निकामी झाला. नाही नाही ते प्रयत्न केले गेले. बुलढाणा जिल्ह्यातील सुजातपूर येथे नैसर्गिक उपचार होतात, आयुर्वेदिक उपचार होतात, तेथेही नेण्यात आलं, परंतु काही एक फरक झाला नाही. आईसाठी होतील ते प्रयत्न केले गेले. लागेल तिथे पैसा लावला गेला. ज्या नाही त्या डॉक्टरकडे नेण्याचा प्रयत्न केला गेला. एकनाथ पहिल्यापासून भूत प्रेत ह्या गोष्टी कधी मानत नव्हता. तेच बुवा बाबा ह्यांच्यावर त्याचा कवडीचाही विश्वास नव्हता. तरीही आईच्या प्रेमाखातीर शालवाला बाबा नावाचा बाबाकडे सुद्धा नेण्याचा प्रयत्न केला गेला. शाल फिरवण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु काही एक प्रयत्न झाला नाही. आई एक पाय आणि एका हाताने अपंग झाली, खाटेवर पडली. हे सगळं ओझं आता एकनाथालाच वाहावायचं होतं. ट्रीटमेंटसाठी बराचसा पैसा खर्च झाला होता. म्हणजे पूर्ण आर्थिक परिस्थिती जैसे ते झाली. काय करावं सुचत नव्हतं. कोरडवाहू शेती आणि त्यातच हे अशी संकटे. तरीही खचून न जाता त्यांनी नव्याने अजून सुरुवात केली. याच्या मागे सगळं पाठबळ म्हणजे त्यांच्या पत्नीचं होतं. पत्नी खूप कष्टाळू होती. खूप कष्ट केले पत्नीने. वडिलांच्या घरीही खूप कष्ट केलेले होते. तिचं जीवन संपूर्ण शेतीतच गेलं होतं आणि इकडेही तीच परिस्थिती. सकाळी उठणं, झाडझूड करणं, सगळ्या गोष्टी केल्यानंतर गोठ्यात जाऊन दूध काढणं, शेण काढणं, चारा पाणी करणं, ह्या सगळ्या गोष्टी तिचा नेहमीचंच. त्याची पत्नी खूप कष्टाळू होती. तिचे वडील सांगायचे की एका मुलाप्रमाणेच ही लहानपणी कष्ट करायची. ढोरं घेऊन जाणे, ढोरांना चारणे, जे म्हैस माणसालासुद्धा दूध द्यायला खूप कष्ट द्यायची ती म्हैस हिला सहजासहजी दूध द्यायची, असे ते सांगत असायचे. खूप कष्टाळू पोरगी. संसाराचा गाडा सुरळीत चालावा म्हणून एकनाथ दुसऱ्यांचीही शेती करू लागला. पार मैलोमैली जाऊन शेती करू लागला. बागायती शेतीसाठी गहू पेरू लागला. रात्री दिवसा अहोरात्र कष्ट करू लागला. त्यातून मिळतील ते पैसे जमा करून त्यांनी एक म्हैस घेतली. म्हैस तशी गरजेचीच होती, कारण एकनाथाचे हळूहळू दात निकामी होत चालले होते. आता एकनाथ चाळीशीत असेल, परंतु लहानपणापासून खूप गोड खाण्याची सवय. कुठलाही गोड पदार्थ त्याला खूप आवडत होता. त्यामुळे की काय दात किडत गेले. भाजी तर सपशेल नको होती, लागली तर थोडीशी तोंडी लावायला. म्हणजे जणू तुम्ही दिवसभर खाण्यात तिन्ही टाईमला जरीही दूध, दही आणि ताक दिलं तरी त्याला चालत होतं. त्यामुळे म्हैस गरजेचीच होती, कारण घरचं दूध असलं तर कुठं जायचं काम नाही. त्या अनुषंगाने का होईना त्यांनी एक म्हैस घेतली आणि थोडासा उदरनिर्वाहही चालेल हे त्यामागचं एक कारण. आता प्रश्न होता म्हशीला गवत वगैरे आणायचा. त्यात एकनाथास गवतसुद्धा कापता येत नव्हतं. हा सगळं भार पत्नीवर पडत असे. पत्नी पार मैलोमैल जाऊन गवत कापून आणत असे.
परंतु तिने कधीच नवऱ्याच्या बाबतीत कधी ब्रसुद्धा काढला नाही. कुटुंबात असो, कुटुंबाच्या बाहेर असो, तिने कधी अपशब्द काढला नाही. हे सांगणं इथे महत्त्वाचं होतं, कारण समाजात वावरत असताना आजूबाजूच्या स्त्रिया ह्या माणसाचा कुठल्याच प्रकारे मान ठेवत नव्हत्या. त्यात ही एक गुणी, कारण हिने संपूर्ण आयुष्यात एकनाथाला एका शब्दानंही कधी दुखावलं नव्हतं. त्यामुळे एकनाथही चार चौघात असो, कुटुंबात असो, पत्नीची वाहवा करत होता. प्रेमाने तो तिला गंगी म्हणायचा. म्हणायचा, ह्या गंगेमुळेच माझा संसार सुरळीत आहे, नाहीतर मी आतापर्यंत सगळ्याची चाकरीच करत असतो. हळूहळू का होईना गाडी रुळावर लागत होती. त्यात पत्र्याचं घर, उन्हाळ्याच्या दिवसात पत्र्यामध्ये फार गरम व्हायचं. तर प्रसंग सांगतो की आईची खाट सपरीत असायची. उन्हाळ्यात जेव्हा ते विश्रांती घ्यायचे, कडाक्याचं ऊन राहायचं, वरून टीन, त्यामुळे प्रचंड वाफा लागायच्या. तर पोते बांधून, पोते ओले करून ते ठेवायचे. म्हणजे इतकी भीषण परिस्थिती वाईट. तरीही दाम्पत्य त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असत. सकाळ झाली की पहिला चहा आईला नेऊन द्यायचा, त्यानंतर आपण घ्यायचा, त्यानंतर मुलांचा नट्टापट्टा करून मुलं शाळेत जायचे. त्याचबरोबर हे दाम्पत्य शेतीत जायचे, म्हणजे शेतात जायचे. असे करत करत दिवस निघत होते. थोडंफार उत्पन्नही हाताला लागत होतं, थोडेफार पैसेही मागे राहत होते. त्यातून एक एक करत हे दाम्पत्य मार्ग काढत होतं. एकनाथ हा आपल्या वडिलांप्रमाणेच शिस्तप्रिय होता. त्याला शिस्तीत वागलेलंच आवडत असे. नियम अटी हे त्याच्या नसानसात होतं. त्यामुळे तो कुठलीही गोष्ट खपवून घेत नव्हता. मुलांना त्याने चांगल्या चांगल्या सवयी लावल्या. शाळेच्या बाबतीत तो तसा फार स्ट्रिक्ट होता. काहीही करील पण मुलांना शाळा शिकवेल हा जणू त्याचा ध्यास ध्यासच होता. त्याची मुलेही तशी हुशारच होती. जिल्हा परिषदच्या शाळेत जरी असली तरी नंबर काढत होती. त्यामुळे त्याला एक प्रकारे आनंदच व्हायचा. घरी आल्यावर तो मुलांची उजळणीही घेत असे, कारण तोही फारसा शिकलेला होता. मुलांना म्हणायचा, जर थोडेफार पैसे भरले असते, डी एड केलं असतं तर आज मी शिक्षक असतो. मग लगेच म्हणायचा, पण जर मी शिक्षक झालो असतो तर ही गंगी मला मिळाली नसती. त्यामुळे मग थोडासा हास्यकल्लोळ उडायचा. असा हा एकनाथ लहानग्यापासून ते म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांना आपल्या जीवनात खळखळून हसवायचा. तर मग मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. यानंतर भेटू आपण तिसऱ्या भागात.
तुम्हाला हा कलियुगाचा एकनाथ कसा वाटत आहे हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग मी तुमची रजा घेतो. धन्यवाद. Thank you once again. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला कथा कशी वाटली, आत्मचरित्र कसं वाटलं ते तुम्ही कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून काही सुधारणा जर असल्या तर त्या मलाही नक्की कळतील. त्यामुळे येथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद.